हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे सात वाजले होते आणि म्हणजे देवपूजेचा टाईम झाला होता. आपण रोज संध्याकाळचा दिवा आणि अगरबत्ती देवाला लावतोच. तर मी लावायला घेतली होती. कधी आई करतात देवपूजा तर कधी मी करते, तसं काही नसतं. आणि मग देवाला दिवा वगैरे लावला, अगरबत्ती ओवाळून हळदी कुंकू वगैरे व्हायला आणि मग मलासुद्धा स्वतःला लावून घेतलं कपाळाला, कारण की मलासुद्धा आवडतं खूप म्हणजे हळदी कुंकू लाव लावायला आणि ते चांगलं असतं लावलेलं. आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येकाच्या घरी बघा संध्याकाळच्या वेळी अशी देवपूजा केली जाते, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि मग त्याच्यानंतर बाहेर तुळशीला सोबत साईबाबांनासुद्धा दिवा वगैरे लावून घेतला. कधी कधी धूप किंवा धूप किंवा कापर कापूर आरती असते ती सुद्धा केली जाते. आणि मग बाहेर तुळशीला उदबत्ती लावली. तर छान अशा मुली खेळत होत्या आमच्या इथे पुढे ग्राउंडमध्ये आणि छान वाटतं असं खेळताना. आपल्यालासुद्धा आपल्या लहानपणाची आठवण येते बघा, कारण की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि सगळ्यांना सुट्ट्या लागल्यात बघा, त्यामुळे खेळत होत्या त्या. आणि इथे आई तोपर्यंत घरामध्ये तूप बनवण्याचं काम चालू होतं. आईने तूप केलं होतं, तर ते करायला ठेवलं होतं शेगडीवरती. तर मग आता स्वयंपाकाची वेळ झाली होती आणि एकदा काय झालं की म्हणजे नारळ वगैरे फोडलेले होते ओले, तर म्हटलं चला आज जराशे वेगळ्या पद्धतीचे लाडू बनवूयात. आणि मग व्हिडिओसुद्धा त्यासोबत म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर ओलं खोबरं जे होतं त्याचे उभे काप करून घेतले आणि मिक्सरला फिरवून घेतलं एकदम बारीक असं, म्हणजे खिचलं तरी चालतं पण त्यापेक्षा मिक्सरला बारीक केलं तर ते चांगलं बारीक होतं. आणि तूप टाकून मग पॅनमध्ये छानपैकी त्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत खोबरं छानपैकी भाजून घेतलं तुपामध्ये. आणि दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये मी मँगो पल्प टाकलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मँगो पल्प म्हणजे आंब्याचा जो गाभा असतो तो टाकला, विलायची टाकली थोडीशी आणि जे आपल्याला लाडू आणि मँगोचं प्रमाण म्हणजे हे करून थोडीशी साखर टाकली आणि मिक्सरला छान असं फिरवून घेतलं. छान मँगोचा पल्प पल्प तयार झाला. आणि मग ते मॉइश्चर जेव्हा खोबऱ्यामधलं कमी होतं तेव्हा हा ह्याच्यामध्ये मी पॅनमध्ये मिक्सरच्या भांड्यातलं जो पल्प होता मँगोचा तो टाकला आणि छानपैकी व्यवस्थित पुन्हा थोडंसं तूप घालून मिक्स करून घेतलं. आणि अशा पद्धतीने बघा छान असं थोडंसं कोरडं आणि थोडंसं म्हणजे चिकट आणि थोडंसं कोरडं राहील अशा पद्धतीने मस्तपैकी त्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं. आणि त्याने कलरसुद्धा चेंज होतो, म्हणजे नॅचरली कलर चेंज होतो, आंब्याचा कलर थोडासा त्याला चढतो. म्हणजे तुमचा आंबा डार्क कलरचा असेल तर तसा कलरसुद्धा या लाडूला चढतो आणि खूप छान लागतात. म्हणजे मी पहिल्या वेळेस ट्राय केले होते, याच्या अगोदर मी एकदा खाल्ले होते कुठेतरी आणि मग हे मी पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदाच ट्राय करते. तर तुमच्यासोबतसुद्धा म्हटलं ही व्हिडिओ शेअर करावी.
तर छानपैकी पल्प टाकून मस्तपैकी हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग साधारणपणे पाच ते सहा मिनटं मँगो पल्प टाकल्यानंतर मी हे व्यवस्थित परतून घेतलं तुपामध्ये आणि मग एका साईडला घ्यायचं. आणि म्हणजे कधी कधी आपण आता सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे ना मँगोचा सीझन तर चालूच आहे, पण सोबत म्हटलं चला आता मँगोचा सीझन चालू आहे तर असलं वेगळा काहीतरी पदार्थ बनवूयात आपण. तर घरामध्ये थोडंसं खोबरं शिल्लक होतं आणि मग मँगोसुद्धा होते, तर म्हटलं अशा पद्धतीने आपण लाडू वगैरे बनवून बघूयात. ह्याची तुम्ही बर्फीसुद्धा करू शकता, म्हणजे ताटामध्ये थापून याची बर्फीसुद्धा छान लागेल, किंवा असं खायला जरी घेतलं ना प्लेटमध्ये सुट्टं तरी खूप सुंदर लागतं चवीला, तुम्ही नक्की करून बघा. आणि मग थोडंसं सोमट सोमट म्हणजे हाताला सोसवेल असं झालं, साईडला घेतलं शेगडीवरून आणि थोडंसं हाताला सोसवेल असं झालं की त्याचे मी लाडू बांधायला घेतले. आणि खोबरं थोडंसं ओलसर असतं आणि मँगो पल्प टाकल्यामुळे ते थोडंसं ओलसर होतं. मग छान असे त्याचे लाडू बनवून घेतले आणि जे डेसिकेटेड कोकोनट होतं घरामध्ये थोडंसं ते एका प्लेटमध्ये घेतलं आणि मग लाडू बांधल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं बुडवून घेतला लाडू, कारण की छान दिसतं ते गार्निशिंगला वगैरे. जे डेसिकेटेड कोकोनट जे वापरले ते चांगलं दिसतं, आपल्याकडे नसेल तरीही चालेल, पण अशा पद्धतीने लाडू बांधायला घेतले. आणि मग थोडेसे थंड झाल्यानंतर हे लाडू चवीला खूप छान लागतात, अप्रतिम, कारण की त्याच्यामध्ये मँगोचा पल्प, वेलची पूड आणि सोबत साखर वगैरे खोबरं असतं ओलं, तर चवीला खूप छान लागतात. तुम्ही नक्कीच म्हणजे करून बघा बघा अशा प्र प्रकारचे लाडू. आणि मग असे डेसिकेटेड कोकोनटमध्ये सगळे लाडू बांधून आणि असे डेसिकेटेड कोकोनटमध्ये बुडवून घेतले आणि मस्तपैकी सगळे लाडू तयार झाले. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टींसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपल्या चॅनल बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हे लाडू बघा किती मस्त आणि मऊसूद असे झालेले आहेत, खूप छान लागतात चवीला आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.